अशी एका गृहस्थाने सांगितलं की त्यांचा भाऊ वास्तू शिकला पण त्यांनी काहीच सांगितलं नाही. तर हां, तुम्हाला सांगतो, आता तुम्ही सगळे वास्तू शिकलात, एक लक्षात ठेवा, आपण कुणाचेच कॉम्पिटिटर नाही आहोत. तुम्ही आयुष्यात किती प्रॅक्टिस करणार?
बरोबर.
तुम्हाला दिवसाला 3-4 क्लायंट येतील. महिन्याचे 30 दिवस प्रॅक्टिस तुम्ही नाही करणार, 20 दिवस प्रॅक्टिस करणार, म्हणजे किती झाले? महिन्याला तुम्ही 100 सुद्धा क्लायंट बघणार नाही, म्हणजे वर्षाला तुम्ही जास्तीत जास्त 1000 क्लायंट बघणार. किती वर्ष प्रॅक्टिस करणार तुम्ही? 20-25 वर्ष. म्हणजे आयुष्यात 20-25 हजार माणसं तुम्ही जास्तीत जास्त बघाल. आता इथं नगरसेवक बसलेले आहेत, त्यांचा मतदारसंघ 50-60 हजार लोकांचा आहे.
हम्म.
म्हणजे ते आयुष्यात जेवढ्या लोकांना अप्रोच करतील त्याच्यापेक्षा हाफ लोकांना तुम्हाला अप्रोच करायचा आहे. आणि भारताची लोकसंख्या 146 कोटी आहे, त्यामुळे आपल्याला प्रचंड स्कोप आहे.
हो का?
कधीही असा विचार करू नका की हो
स्कोप बद्दल नाही, जे कळायला अगोदर पाहिजे होतं ते नंतर कळालं.
नाही, काही लोकांचा स्वभाव.
योग योग असतो.
योग योग.
आता
योग असतो.
योगाशिवाय काही होत नाही.
मला मला आता सरांकडे आणलं याने दत्तप्रसाद.
मी त्यामुळे मी प्रत्येक व्यक्तीला एनकरेज करतो, हा ज्योतिष शिका, वास्तुशास्त्र शिका, सरांकडे या. त्यामुळे असं तुम्ही कधीच विचार करू नका की दुसरी व्यक्ती आपली कॉम्प्युटर आहे.
हम्म.
तुम्हाला तुमच्या परिचयात जी व्यक्ती तुम्हाला भेटते त्यांना तुम्ही संस्थेत आणा आणि त्यांना ज्योतिष, वास्तू जे काय शिकायला तुम्ही प्रवृत्त करा, कारण ह्याच्यातून तुमचा पण फायदा आहे.
कॉम्प्युटर म्हणून नाही.
कारण ती व्यक्ती जर शिकली तर त्याच्याबरोबर तुमचं इंटलेक्च्युअल डिस्कशन होणार वास्तूच्या बाबतीत, ज्योतिषाच्या बाबतीत, आणि तुमची त्या व्यक्तीबद्दल जी मैत्री किंवा संबंध आहे ते अजून घट्ट होतील, अजून दृढ होतील, असा माझा ओपिनियन आहे.
दृढ होणार.
त्यामुळे मी कुणालाच माझा कॉम्प्युटर समजत नाही.
बरोबर बरोबर. नाही नाही, computer समजलं.
It is a win win situation, it is always a win win situation. माझ्याकडे काही केसेस आहे कॉम्प्लिकेटेड आहे. आता आपला ग्रुप आहे, आपण ग्रुपमध्ये टाकून त्या आपण डिस्कस करू शकतो.
डिस्कस करू शकतो.
आपण एकूण डिस्कस करणार, सर त्याच्यावर मार्गदर्शन करणार. त्यामुळे always consider it is a win win situation, it is never a win lose situation. म्हणजे एक माणूस जिंकला म्हणजे दुसरा माणूस हरतो असं ते नाही आहे. त्यामुळे please take it in very positive spirit. आणि सरांच्या खूप कार्यशाळा असतात, संस्थेच्या खूप हे असतात. मे महिन्यामध्ये भूगर्भ जलशोधन आहे, तर त्यामध्ये तुम्ही या. आणि मला वाटतं की तुम्ही ह्या स्पिरिटमधून जर गेलात ना तर भविष्य खूप चांगलं आहे. माझा ओपिनियनच आहे, पटलं तर घ्या. धन्यवाद.
म्हणजे मी 10 जणांना सांगितलं.